अ, दोन हजार सतरामध्ये
तेजस्वी, आज तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करताय, शिवसेनेमध्ये तुम्ही नगरसेविका राहिला आहेत. याही वेळेला तुम्हाला संधी दिली जाऊ शकली असती किंवा देण्याची पक्षाची तयारी होती कदाचित, असं असताना तुम्ही भाजपमध्ये प्रवेश का केला?
दोन हजार सतरामध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते. त्यानंतर अ, समाजकारण अ, करण्यासाठी ह्या अ, अभिषेकनी मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्यांना हेल्प म्हणून मी अ, समाजकारण करायला लागले. त्यानंतर अ, दोन वर्षाआधी, एक दीड वर्षाआधी अभिषेकची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर अ, परत मी समाजकारण करायला सुरुवात केली. पण करताना प्रभागामध्ये जी अ, विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं अ, होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर अ, ठाकरे कुटुंबांना सोडण्याचं खूप अ, कठीण निर्णय होतं, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे अ, ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यां-, त्यांना मी नाही विसरू शकत.
पक्ष सोडताना पक्ष
कारण काय आहे मग सोडणं सोडलं का मग
बरंच काही
सोडताना उद्धव
तुम्ही?
सांगून झाले. तुम्ही फेसबुक पोस्ट केलेला आहे की ऋणानुबंध राहतील, निष्ठा मी कायम राहीन, मात्र काही कठीण कारणामुळे तुम्ही निर्णय घ्या.
साहेबांशी काही बोलणं झालेलं होतं का?
आता देखील तुम्ही बोलाल काही वेदनेतून जातात, काय नेमका निर्णय?
अ, जशी अभिषेकची निर्घृण हत्या झाली होती, त्यानंतर अ, हायकोर्टमध्ये जी केस चालली, नंतर सी बी आयमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाही आहे. त्यामुळे मी अ, जेव्हा देवेंद्र फड देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली, अ, हे आमचे अ, बोलणं झालं की लवकरात लवकर सी बी आयला सांगून अ, ते निर्णय घेतले जाईल आणि जी केसचा निकाल आहे अ, ते निकाल घे- अ, ला- लावला जाईल.
त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच तुम्ही भाजपमध्ये आलात का?
याचमुळे तुम्ही बीजेपी मध्ये पक्षप्रवेश केलाय की
हो,
त्यांना न्याय मिळवून
अभिषेक
त्या न्याय
देण्यासाठी?
घोसाळकर यांना न्याय मिळेल?
मिळवण्यासाठी पण आलेली आहे आणि विकासाची कामं लवकरात लवकर होतील आणि अ, मला पूर्ण संधी मिळेल की विकासाची कामं करण्यासाठी.
तुम्हाला असं वाटलं नाही की भाजप ठाकरे गटामध्ये अस- असता तर तुम्ही तुम्हाला न्याय मिळाला नसता, तुम्हाला असं वाटतं का?
पक्ष सोडताना पक्ष सोडताना उद्धव ठाकरेंचं काही बोलणं झालेलं होतं का? शिवसेनेची साथ सोडावी.
विरोधी पक्षात जर तुम्ही असता तर तुम्हाला न्याय मिळाला नसता का?
आज नाही नाही, असं काही नाही. मला वाटतं की खूप मंदगतीने चालू आहे, संथगतीने आहे, तरी मला असं वाटतं की ते लवकरात लवकर.
काही दबाव होता का तुमच्यावर
तुम्ही जिकडे काम करत होता तिकडे काही
नाही.
पक्षप्रवेशासाठी?
अडथळे होते का? कोणी काही अडथळे आणले होते का तुमच्या कामामध्ये?
नाही, असं काही नाही आहे.
काही दबाव होता का तुमच्यावर पक्षप्रवेशासाठी?
नाही नाही, असं काही नाही. Thank
Uddhav ठाकरेंशी काय
भूमिका
you, thank you so
चर्चा उद्धव
काय राहिली?
उद्धव ठाकरेंची काय
much, thank you so much.
ठाकरेंशी काय चर्चा काय झाली?
चर्चा तुम्ही?
तर आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप कठीण होता अशी प्रतिक्रिया tejasvee ghosalkar यांनी दिलेली आहे. माझ्या लोकांची कामं व्हावीत यासाठी मी हा पक्षप्रवेश केला असल्याचं त्यांनी सांगितलंय. तेजस्वी घोसाळकरांनी आता हाती कमळ घेतलंय आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून त्यांनी एक्झिट घेतलेली आहे. आता या पक्षप्रवेशामुळे काय नेमकी इथली राजकीय गणितं बदलतात हे आगामी काळ ठरवेल. मात्र tejasvee ghosalkar यांच्या पक्षप्रवेशानं आज मुंबईतल्या राजकीय वर्तुळात भुवया उंचवल्या गेल्या आणि या पक्षप्रवेशावेळी घोसाळकर भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या.
Zee चोवीस Taas.